Avchitwadi.
लय दिवस झालं भाऊ तात्याला आहे ना गावात नेलच नाही. पाऊस पडला ना तात्या हमेशा पारावर जाऊन बसायचा आहे का नाही तात्या? आज आहे ना तुला अख्खं गाव फिरून आणि तू चल. अय श्याम्या थांब, उघड दुकान चल.
अरे यार आत्ताच लावलं मी, उघड कुठं, मला अर्जंट काम आहे, जायचंय भाऊ.
अरे 5 मिनिटं उघडेव ना, काय उघडणार काय काय होईन झिसिंग का काय?
काय पाहिजे होतं तुला?
मला एक पोंग्याचा पुडा दे आणि काकाला आहे ना कट्टल आणि काड्याची पेटी दे.
काका?
हा.
कोणता काका?
कोणता काका म्हणजे मा चुलता दिसा ना का काय तुला डावळ्यान दिवसा?
तुला काय येडबीड लागला काय झालं यार? तो काका मरून झालं ना वर्ष.
ओय वाहू दे ना, तुला सांगितलं बघा काका तुम्हाला द्यायला तू कट्टेल आणि ते दे.
काका बोलतो काय?
हा बोलतो माझ्या संग, तुला काय करायची? तुला सांगितलं तेवढं कर राव.
काकाच्या नावाखाली बिड्या फुकायला लागला काय तू?
कोण?
तू.
ए नकले हे नाकाने वांगी सुलस, चल दी पाटक्याच दी.
म्हणजे या काकाच्या हस्ती आहेत का काय?
हा काकाच्या हस्ते हस्ते ठेवलेले आहेत हा. त्यांचं आहे ना जे बांधायचंय थडग.
थडग.
हा.
अरे बावळाटा, अशा हस्ती कुठे घेऊन हिंडत असतेत का? याच्यामुळे तो संसार मोडाला ना.
कोण?
मग अरे भाऊ, त्यांची जर व्यवस्थित विल्हेवाट लावली नाही ना, तू हस्ती जर गरम गंगा अर्पण केल्या नाही तर ती पिढ्या मागे लागत असती.
ए गप आहे काका. हा
त्याच्यामुळे तू बायको नांदाना घरात आडी अडचणी येतात, लेकरू बाळ व्हायना. तुला कसं कळत नाही रे, ह्या हस्ती तेव्हाच गंगा सोडायच्या असत्यात. आता तुला ती विधिवत सोडावं लागेल माहितीये का आता?
ए बाकी नको सांगू, तुला द्यायची की नाही कट्टील आणि ते सांग.
अरे भाऊ, मला आहे ना लय उद्योग येते तो, मग तेवढंच काम नाही. काका बोलला आणि बिडी कट्टल दे मला काय.
काका हा की मनोहर काकाचं घरी. हा.
ए झाले, अरे कोणाशी बोलतो?
काय कोणाशी म्हणजे? माया काकाशी बोलतोय.
कुठे काका?
कुठं आहे म्हणजे? हे काय येत आहेत माय काका. काका बघा तेजस किती आज गोंडच दिसतोय. पुण्याला राहतो, एक फ्लॅट घेतलाय पुण्याला, मस्तपैकी अभ्यास करतोय. आता तू नोकरीला बी लागणार आहे.
ए यार झाला काय डोकं फिरलं काय? काका कुठे आहे?
कुणाचं पुन्हा डोकं फिरलंय?
तुझं.
माझं कस काय डोकं फिरन?
अरे मग काका कुठं आला मध्ये?
ओय काका इथे दिसत नाहीत का?
काय आहे?
काय म्हणजे माय काका इथं
अरे पण कशात आहे, कश असं कसे काका आहेत?
असे कसे म्हणजे माझ्या काकाचे हस्ती याच्यात, मी डोळ्याचे एक हे तोंडाचं हे सगळे याच्यात ठेवलेलं आहे.
अरे जाल्या, या हस्ते अशा ठेवायच्या नसतात तरी घरात बाबा, त्या नदीत सोडून दे काकाला, जा पटकन.
का नदीत कमी सोडून द्यायचं माझ्या काकाला? तुला काय वाटत नाही रे त्याच्या? कस काय म्हणला नदीत सोड?
अरे बाबा, माणसं गेले ना की हस्त्या नदीत सोडून द्याव्या लागतात, नाहीतर माग पिढा लागती, पिढा. येडा झाला काय?
म्हणजे माया माग पिढा लागली म्हणजे काका ठेवलं म्हणून पिढा असे. अरे तुझ्या तोंडाला हाडू कशी नाही. काका मला समजून सांगायचं, अरे तू तेजसकडे लक्ष दे, तेजस किती अभ्यास करतोय, त्याचे गुण घे, चांगले सांगायचे तुझ्याबद्दल. आणि काका बद्दल तू वाईट बोलतो माया.
अरे अरे थांब जरा तू.
बडबड बडबड. अरे बाबा मी चांगलंच सांगतोय की काकांच्या हस्ते आता नदी सोडून द्यावं लागतात, असं ते असं त्यांच्या सोबत ठेवायचं नाही त्यांना असं.
गब्बस तेजेस, मी एकदा ना टीव्हीवर पाहिलं होतं, या हस्त्या ठेवायची आणि त्यांची समाधी बांधायची म्हणून. मला नको ज्ञान शिकू, जा चल निघ.
अरे कुठं काही नाही ऐकू, त्या डोक्यावर परिणाम व्हायला लागलाय म्हणून तू असं बडबड करू राहिला.
हा वाहू दे माझ्या डोक्यावर परिणाम, मी माझ्या काकाची समाधी बांधणार आहे मोठी.
अरे झाल्या, अरे ऐकाय झाले, गेलं पुरतं कामातून गेलं.
पाऊस चांगला झाला 2 दिवसापासून.
काय डोकं फिरलं काय झाल्याचं, माझं डोकं खराब झालंय हो.
ए तेजस,
अरे तू काय झालं डोक्याला तुझ्या?
हा
कम बडबड करतो?
अहो माझ्या नाही, त्या जाल्याच्या डोक्यावर परिणाम झालाय.
काय झालं?
काय झालं आता?
तुम्हाला माहित नाही?
नाही हो. काय
नाही हो, काय दगड बिगड आणले काय?
अहो अहो दगड सोडून द्या, ते परवडले एक वेळेस.
मग मग
अहो त्यांनी त्या चुलत्याची जी हस्ती ना ती घेतली वाटतं, घेऊन अख्ख्या गावात हिंडू राहिलाय.
हा, चुलतीच्या हस्ती चुलता गेला झाला 1 वर्ष.
हा
वर श्राद्ध झालंय त्याच.
अहो मी तेच सांगतोय deputy, पण तो काय करतोय माहिती का, रस्त्याने काकाशी गप्पा मारत चाललाय.
वा,
काका बघा गाव कसं आहे, काका बघा हे कसं आहे, काका ते कसं आहे. अरे म्हणलं तू कोणाची गप्पा आणतो? नाही म्हणे हस्ती माझे काका अजून आहेत म्हणे इथं.
अरे येडा जायला हास्य ठेवलं काही नाही काही.
अहो त्या हस्त्या नदी पात्रात सोडून दिल्या पाहिजे, त्याचं विसर्जन केलं पाहिजे.
हे सांगितलं मी त्याला, म्हणलं गावावर काय आणायचं संकट करून पिढा मागं लागायची बाबा, तुझ्या घरावर बी पिढा मागं लागायची ते फेकून.
मागे ते पिढा कायमच आहे, पण काका इतका देव माणूस अहो हे गेला तरी माझे पैसे ज्याला पैसे ठेवून गेला होता.
काका त्याला जापायचा जीव होता काकावरती, पण येडा एक काय झाला ते हस्ती कवर 1 वर्ष झालं, वर्ष श्राद्ध झाले आता 10-12 दिवसापूर्वी.
मी तेच सांगतोय, ते म्हणतो नाही नाही मी टाकू शकत नाही म्हणलं नदीमध्ये, माझे काका माझे काका, त्याला डोक्यावर परिणाम झालाय.
चला त्याला अहो सांगावं लागेल त्याला समजून, त्याच्या घरच्या घरी अख्ख्या गावाला पिढा लागन.
सदा भाऊ आशेने पोट ते हस्ती जर गावात हा
माणूस चांगला होता पण जीव अडकलेला असतो ना, त्याच काहीतरी उलट पालट होत.
येडा
वरून मला म्हणतो तुला काकाने किती जीव लावलाय तू असं बोलतो. अरे म्हणलं मी चांगल्यासाठीच बोलतोय, काकांना नदी सोडून दे चांगलं असतं, मी ते सांगत होतो त्याला, पण नाही ऐका ना काहीच.
त्याला समजून सांगायचं ना मग तो ना ऐकायचं. चल बघ, चला बरं, चल येडा जे आलाय सांगावं लागेल त्याला.
चला
काय कमाल हो.
जाल्यानी
हे बघा काका, आपण येत आता पाराव आलोत, निवांत मस्त पैकी बसा. तुम्ही पाऊस पडले का काय मिळायचे का ना इकडं आहे का नाही? <laughs> हे बघा आता निवांत बसा, असं अवघडले आणि नका बसू, असं पाय सोडून खाली बसा ना, बसा. <laughs> काका हे बघा deputy आणि सदा भाऊ आले, यांना राम राम घाला, घाला हात जोडून राम राम.
कोणचे काका आहेत?
कोणते म्हणजे राम राम घाला माझ्या काकाला.
आईला काकांनी तर पाय नाही सोडले खाली.
राम राम.
सोडले तुम्हाला दिसत आहेत का मला दिसत आहेत?
ए येडा जाल्या, अरे काका कवर जतन करून ठेवला, काका तवा राम राम करून नदी सोडून द्यायचा.
कोणाला काकाला?
हा
अहो विसरले का काय deputy? काकाचं एकदा मतदान पडलं म्हणून विजय झाले तुम्ही. बघा सदा भाऊ कशी विसरले.
अरे पण त्या हस्ते आता वर्ष श्राद्ध होऊन महिना होत आलाय, आता द्यायचं ना तिकडं कायगाव टोक्याला प्रवरा संगमला सोडून द्यायचं, विसर्जन करायचं काकांच्या अस्थीचं. का घरात घेऊतले ते घरात, आता तू गावात घेऊन फिरतोय.
अरे इतके दिवस हसत्या ठेवीत नाही झाले या.
हा काकाला हलू नका, त्यांना त्रास नका देऊ,
अरे त्रास
हॅलो.
मोकार बसले तर निवांत.
नाही दे दादा, झाल्यास वर श्राद्ध होऊन गेलंय, तो तवाच पाण्या सोडून यायचे ना, तो पाण्या सोडे नव्हते तवा.
नाही deputy, मी टीव्हीवर बघितलं होतं, त्या काळ्या व्हाईट टीव्ही नव्हती का, काकानीच घेऊन दिली ती, त्याच्यावर बघितलं होतं की ती हस्ती जपून ठेवायची आणि मग त्यांचं मोठं ते मंदिर बांधायचं.
हा हा. मंदिर
अरे
हा
कधी बांधितो आणि कसं बांधितो, कशाचं मंदिर येतो?
कशाचं म्हणजे
हा
तो आज कोणचा लय मोठा संत होता, खेकडे खाऊ खाऊ मेला. हा चुलता चुलता आणि लय मोठं मंदिर बांधायला लागला तू.
आज नाही, चुलताय चुलता
दादा तुला आम्हाला माहिती आहे जीव लावित होता, पण अख्ख्या गावावर बाल डायशील तू. ही वर्ष झालं तू घरामध्ये वर झाडावर बांधून ठेवले, मला आता तेच म्हणत होता.
राव द्या ना वर्षभर. मग काय झालं माया काकाला? मी माया काकाचं लय मंदिर मोठं बांधणार आहे, मला लय जीव लावायची, माया नावावर जमीन होणार आहे माया काकाची.
अरे मग जमीन ओसर तो टाका लोकाला कोर्टामध्ये घेऊन जातो काय मा काका होता म्हणून दाखायला.
हा, म्हणून मंदिर बांधायचं.
मग तिथं त्यांनी बोलले पाहिजे ना, माया काका बोलते तिथं सही बी करायला बसलीत.
आयला सदा भाऊ, गावातली येडे पहिले गोळा करून बाहेर काढले पाहिजेत गाड्या, नाही तर गावाला येडं करते नाही अक्षरशः.
आईला जाल्या.
बरं जाऊ द्या, मग मी काय करायला पाहिजे तुमच्या शहाण्या डोक्याने सांगा.
अरे जालू, त्या हस्त्या आहेत ना, त्या कसं आहे, घरात अशांतता होती, आत्म्याला काही गोष्टी कमी पडलेल्या असत्या, त्या आत्मा इथंच फिरतो. आपला पवित्र नदी संगमावर आहे ना विसर्जन करायचं, घरचे जायचे, त्याची थोडी पूजा घालायची, सोडून द्यायच्या.
नाही नाही साधा भाऊ, मला त्यांची समाधी बांधायची. त्यांचं जर विसर्जन केलं तर मग कस काय जुळन?
ए जुळणवाल्या, अरे इतके दिवस काय ठेवली समाधी, तवाच बांधायची ना, वर श्राद्ध झालं ना आता.
अहो तवा बांधायची deputy, पण माझ्याकडे आता पैसे नाहीत ना, आता कसे बांधू मी? पैसे आले की मी बांधीन मग.
अरे दादा तो आला दोन अजून 10 वर्ष पैसे नाही यायचे, मग 10 वर्ष राहत्या का असत्या या कुजून जात्या.
मला तुम्ही सांगा deputy, तुम्ही तुळस कितीची घेतली? ते दगड कोणता आहे? तो दगड कोणता आहे मला सांगा.
काळा दगड होता तो जाल्या, ते तुळशीचा दगड काळाच असतो, मग त्या दगडात न्यायचं काय आलंय आता?
मला तो दगड वापरायचा आहे. 51,000 रुपयाची तुळस आहे का नाही? मला 51,000 रुपये दगड आणून वापरायचा आहे.
अरे 11,000ची तुळस आहे, deputy कडे आहे थोडेफार पैसे, पण ती काही समाधी बांधायला देतील का?
नाही नाही, मग द्या ना deputy तुम्ही.
जाल्या तुला सांगू का, आता आहे ना लोकांना लय आड निघायला लागले, हे लोक आता समाध्या उकरून नदीत टाकायला लागलीत. तुला सांगू का, पूर्वी काय करायचे लोक, सत्पुरुषाच्या ते इजिप्तला वगैरे ममी ठेवायचे, म्हणजे त्याला आहे ना बांधून बिंधून ठेवायचे, ते जतन करायचे. आता तो जमाना नाही राहिला. आणि आता बोलत आता हे देवा लोक वगैरे काय सांगत आहेत, जर तुम्ही हस्त्या बिस्त्या ठेवल्या किंवा समाध्या बांधल्या तर ते तुमच्या मागे पिढ्या लागती. तुला मला तर वाटतंय तुझ्या घरामध्ये भांडणं तोंड नाहीत ना, 100% हस्त्यामुळे होत असतील. कारण की चुलता रोज बघवतोय तुम्हाला मारामाऱ्या करताना, चुलता म्हणता सण कशाला रे यांना शांत ठेवायचं, यांच्या घरात अशांतता पसरवत आहे.
हा ना.
एक काम कर, चांगली गाडी कर, चुलत्याला वाजीत गाजीत ने आणि कुठंतरी संगमावर, नदीच्या संगमावरती नेऊन सोड, चुलत्याला नैवेद्य वगैरे दाखव, पाया पड आणि परत मागे ये. बघ तुझं किती सुख समाधान होतंय.
नाही नाही deputy, मी काय नदी सोडणार नाही. मला समाधी बांधायची माझ्या चुलत्याची. मग ये
अरे असं कर ना मग, काय म्हणते, दगड बिगडाचा आता लय खर्च येईल, आपण आहे ना भेंड्याच्या दागा याच्यात बांधू, मातीच्या भेंड्यात.
नाही नाही साधा भाऊ, मग तुम्ही
त्याला बाहेरून संगमरवर लावू, शेजारी जागा तुला बी ठेवू, तुला बी त्याच्यात टाकू, दोघांची बी समाधी चुलते पुतणे गुन्हे गोविंदन राहते.
शिवाय आता पियाला ना तर चुलत्याची पुतणे समाधी संगत बांधावं लागेल. सदा भाऊ आड बोलत आहेत तुला, जाल्या ऐक, हे किरकिरी बिरकिरी भानगरी बंद होत्या.
बरोबर. नाही नाही, मी ऐकतो, मग मला मदत करा समाधी बांधायला आता
कोणला?
आईला समाधीवर लय जोर आहे रे तुझा, लयच लयच लय धर्म.
लगेच. नाही नाही
बाई लग्न करता का होता का तुम्ही नवरा बांधता का मंगळसूत्र?
द्या ना मग 51,000 द्या ना, आपण चांगली समाधी बांधू.
सल्ला देणं मागात पडत आहे दादा. आम्ही सल्ला देणं काम आहे, ते चुलता उचल आणि त्या नदीमध्ये नेऊन टाक या गाडग्यासहित. गावाला नको पिढा लावू, नाही तर तोया मागं बी पिढा नको लावून घेऊ.
अहो गावासाठी चांगलं काम केलंय साधा भाऊ, बघितलं का कसं डेपोटी लगेच उठून गेले, 51,000 माहितले ते.
चला.
बरं जाऊ द्या, ते जाय ना का त्यांना माणूस की नाही, तुम्हाला निश्चित माणूस की, तुम्ही तरी थोडीफार मदत करा, लगेच समाधीला चालू करतो.
हा ती जपून ठेव. मी आहे ना गावात आहे ना आता पुस्तक छापितो, समाधी वर्गणी, आणि मग ती गोळा करतोय. दात नको काढू पाडीन, समाधीला पैसे मागतो.
deputy, ओ deputy,
काय रे? अरे ये ना ते घरी ठेवू, नाही तर टाकून ये कुठंतरी.
deputy तुम्ही सांगितलं ना, माय डोकं तवाच उघडलं लगेच पार.
हा उघडलं ना, तुला उशिरा लक्ष देत असतं.
हा
मग जा ये जा, आज आजच जाय आणि ते संगमावर सोडून ये पळ.
सांगा मग सोडवायला एक काम करा ना, हात करा ना असे पुढे, हे धराय काका, आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने सोडून या ना.
काय? हा हात कर पुढं, हात कर पुढं.
नाही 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 सोडा ना तुम्ही.
माझ्याकडे नको देऊ काका, मा काका नव्हता, तुला काका होता. अरे जाल्या को माया माग बालट लावतो तू काहीतरी.
हा तुम्ही बालट नाही लावेस, काय नाही, काय होत नाही, कुणाला सांगत नाही मी.
मग
तुम्ही तुमच्या परत पदर जा सोडून या, माझ्याकडे पैसे नाहीत ना.
अरे पैसेच नाही, पैसे काय लागत आहेत त्याला? जायला यायला खरेदी 400-500 रुपये लागत संगमावर, प्रवर संगमला जा आणि सोडून ये. आणि तुला सांगतो हे माया माग नको देऊ दादा, माया मागे एक तर घरामाग पिढा लागली, काही ना काही किरकिर चालू राहते.
नाही नाही तुम्ही सोडा.
अरे काका तो आला आता, मी कसं सोडू काका तो?
अहो तुम्ही सोडा, मला बाकी माहित नाही भाऊ, तुम्ही सोडा.
अरे ऐक ना, ऐक ना, पळू नको पळू नको. एक काम कर, सदा भाऊकडे चल, आम्ही दोघं तुला म्हणलो तो सल्ले देणं आता अवघड झाले. हा
कारण विधी बिधी घालायचे म्हणलो किती पैसे लागत.
बरा तो काका आमच्या मुळावर उठला विधीला. चल सदा भाऊकडे. अ सदा भाऊ थांबा, ही पिढा लावली माया पाठीमाग. हा
एक पिढा लावली.
ही पिढा माया पाठीमाग ही हस्ती घेऊन आली. या काकाचा सोक्ष मोक्ष लावा.
अहो deputy, काकाचा सोक्ष मोक्ष गावातल्या प्रतिष्ठित माणसांना लावायचा. तुमच्या मागे पिढा मग आता आमच्यावर सोडून देतात काय ते?
तिथे सल्ला द्यायला होते ना तुम्ही माझ्या बरोबर. आता ह्यो माया घरी घेऊन आला, याला सांगावं का नाही काही?
अहो सर, तो योग्य माणसाच्या घरी आला. अहो गावातल्या प्रतिष्ठित माणसाच्या हस्ते विसर्जन झालं तर काकांना बी समाधान लागन.
असं ना नका काढून पाय घेऊ नका, माया माग बालन लावू काहीतरी. जाल्या हो घेऊ काका बघ नाही मी रोड टाकी ना काका तो आपटीन.
ओ नका deputy, रोडवर नका टाकू.
हा
नका लागन काकाल त्याच्या,
आजच्या आज काका काय झालं ना साधा भाऊ, तुम्ही बी होते सांगायला, पिढा तुझ्या माग लागली म्हणून आजच्या आज काका सोडायचा आपल्याला तिकडे नेऊन.
अरे सोडायचं तर तू जा ना, घरातले लोक लागत आहेत त्याला, आम्हाला कशाला लागतो?
म्हणजे काकांना आम्ही सोडायचं का?
ग्रामपंचायत सदस्य नाही लागत काकाला सोडायला.
हा
अहो चार माणसं बी लागत आहेत, पण माझ्याकडे पैसे नाहीत ना deputy, चला ना तुम्ही सोडायला. काय
तुला आहे ना 200 रुपये आम्ही देतो, आणि जा तू घेऊन जा
हा,
कोण?
काकाला पिशीत घालून घेऊन जा एसटीनं. काकाला एसटी बी दाखव, एसटीतून जरा बाहेरचा नजारा दाखव काकाला, जा घेऊन.
काय नाही नाही, तुम्ही चला दोघं बी, नाही तर मी माझ्याकडे घेणार नाही काकाला ती.
खर्चीला पैसे नाहीत आणि समाधी बांधायला चालला होता काकाला.
हा एक
आज त्याला खर्चीला पैसे नाही सोडायला जायला, काय गाव टोक्याला समाधी बांधितो.
अरे गावात वर्गणी करून दावा केलाय काका, जर काका सांभाळून ठेवला येणी, काका उपाशी मारला ना, काकाचा आत्मा अजून गावातच भटकत असेल तेव्हा सोडून यायचा काका.
अहो चला ना मग आता सोडायला, आता सोडलं तुम्ही आले तर चांगलं होईल ना, आपण मस्त मोठी शांती घालू, तुम्ही दोघं प्रतिष्ठान.
नका बाबा, तुझं लयच मोठ रे, तो तोंड मोठं वासत फक्त, बाकी आहे ना तो काही मोठे नाही.
लय मोठी शांती घालू, लय मोठी समाधी बांधू.
हा
अरे काकाने तो करता जमीन ठेवली तर काकाला जमीन इकल्यावर बांधायचं होतं ना मग. हसते ठेवा काय नाही काकाच्या स्मार.
अहो काकानी दहाव्याला सुद्धा त्याच्या याला पैसे ठेवले. तो याकड काय, तू तर सगळं वाटोळ झालेला आहे तो. बरं deputy असं करा, तुम्ही शाने हाताने जा आणि
एक काम करा, हे धरा तुमच्या हातामध्ये बरं का, हसू नका. एक काम कर भाऊ, आजच्या आज तो काका सोडून येऊ नाही तर गावाच्या मागं लागल. तू पटकन त्या काकाचे काय कपडे बिपडे असतील ना ते घेऊन ये. सदा भाऊ मी गाडी, हसू नका, हसू नका तुम्ही, माया मागं लावू नका एकट्याच्या.
काका
जायचं सगळ्यांनी संग जायचं गावात. मी श्याम्याला घेतो, त्या तेजसला घेतो, जाऊन येऊ, आंघोळ बी करून येऊ गंगेमध्ये, तुमचा बी पाप धुता येईन.
deputy ऐका,
काका काका सदा भाऊ पाहिजेत ना.
ऐका काका, आता बोलायला लागले.
हा काका ऐका, काका धर हातात.
एक मिनिट
एक काम करा तुम्ही ना इथंच थांबा, तुम्ही जाऊ नका, मी गाडी घेऊन येतो आणि लवकर काकाचे कपडे बिपडे घेऊन ये. तुम्ही ग्रामपंचायत पण थांबा, मी गाडी घेऊन येतो ना.
deputy जर तुम्ही आले नाही, तुम्ही जर आले नाही तर काका
हा तर काका माझ्या घरी आणा, तुम्ही फक्त थांबा तिथं बर का. आणि काकाच्या पुतण्या लवकर घरून जाऊन कपडे बिपडे घेऊन ये.
आला आता तुमच्या चारावर दिसायला लागली काका बद्दल
हा हा हा
ते काकाचे जुने कपडे चपला बिपला सगळं आण,
तळतळ.
सगळं घेऊन ये, काकाचं काहीच नको ठेवा, काहीच ठेवू नको.
काही ठेवू नका घरात.
आजच्या आजच सोडून येऊ काकाला.
हा काकाचे फोटो बी आण.
हा.
चला. अरे काय खात बसले राव तुम्ही, त्या हस्ते सोडायला चालले तर तुम्ही खात बसले कुशाल, तिथे खाऊ ना काहीतरी.
काय खात भेटलं म्हणजे? अहो तुम्ही अहो खरी जेवण सुद्धा दिलं नाही तुम्ही आम्हाला, भूक लागली मरणाची.
किती घाई झाली मग.
अय तू जाले रे,
काय माहिती आता, मला धर नाही पण तो.
अरे त्याच्या चुलते त्या हस्ती सोडायला जायचे, त्याला बघून ये जा, पळ पुढे ये बघ पटकन, त्याला विचारून ये.
बरोबर. हा.
अजून हस्ती त्याच्या चुलत्याच्या ना आम्हाला वाट बघायला लावलंय.
अहो गेला कुठं तो?
deputy
अरे तो मला घरून आवरून येतो की सगळे आले तर आपण तरी आहे ना.
अहो
म्हणजे ते येऊन जेवण करून आपण राहू उपाशी काय?
दादा हो आपले करून असता हस्ती
उपाशी आम्हाला पण खायची वेळ आली.
ए माझा हात अवघडलाय, आस कर रे
सोडल्यावर.
हा हम्म तुमच्या हातचे भाऊ ते काका आहे त्याच्या आपल्याकडे नको आहे ना?
साम्या.
होय त्याच्या.
नको आपल्याकडे जबाबदार नको होती.
हा
आईला काकाला जिवंत होता, लुट लुट लुटलं बरं काय भोऱ्यानी.
बोल नका, बोल नका, तुम्ही खा, मी हाताने भरतो तुम्हाला. हा बस का तुम्हाला पाहिजे का काय?
ए अरे काय चाललंय राव तुमचं इथं, काय सीन सीन काय चाललाय? तो माणूस हातात उभा करून ठेवला तुम्ही.
काय अरे कशाला तोंडाला पाणी सोडित, ते deputy बोलत आहे पहिले कोण दे फेकून दे.
अरे द्या राव फेकून त्या पुढ्या, आपल्या मग काय राड आहे ते म्हणून करून नाश्ता दातानी.
हा एवढं जमलं तुला,
ते ठीक आहे कमून यायला काय नू.
हे का आला
आला आला काय रे, आलं जाल्या मग
गेलो त्याच्यात तेव्हा नाही ते तुम्ही ते हसत्या.
बघा ह्यो जाल्या आता आहे का, आपण काय सोडायचे हसते आता हे?
अरे काय येडा झाला?
काय म्हणलं, येत नाही का?
नाही, तो म्हणे त्यांना सांग मी नाही येणार म्हणे.
अरे
येतोय अरे अरे
deputy म्हणून ही जबाबदारी नव्हती घ्यायला पाहिजे.
अरे पैसे घालतो ना म्हणून आम्ही, तू चलते सोबत आमच्या.
नाही म्हणला तो.
एक काम करा आता पटकन जाऊ, ते संपू दे तिकडे, काय तो नको ध्यान देऊ की गावातलाच माणूस आहे.
हे संपलं.
आता त्याची नाही परिस्थिती जाल्याची, हस्ते सोडायची, आपण जाऊन जाल्याची होती ना आपण सोडू. बसा
तो परत नाही पोलीस केस बी द्यावा, हस्ते चोरीला नेलं म्हणून.
अहो पण आपण कसं वाटणार? हा तो माणूसच नाही ना, आपण कसं
त्याच्या पैशी चला,
चल चल.
हा चला.
ते उलटे भांडणं परत यायचे.
चांगली पेड आहे भाऊ.
काय
इथं बसलंय हे, आहे का इथं बसलंय?
हे का
तिकडे नदीकडे जायचं, इकडे कुठं चालले तुम्ही?
आम्ही नदीकडे जायचं ना. ए याडपाटे, हा अरे तुझ्या चुलत्याच्या हस्ते
याच्या बुटात टाकायच्या तोंडावर, बुटात हाना याच्या तोंडावर.
खरंय खरंय.
सोडायच्या, तू खुशाल म्हणतो येणार नाही म्हणजे आमच्या गावासाठी मेला काय तो चुलता?
माझा एकट्याचा चुलता होता काय, तुमचा नव्हता काय? गावाचा माणूस नव्हता त्यो?
अरे मग तुला चल म्हणलोय ना, गावाचा नाही मस्त प्रेम.
अरे भाऊ मग आता आमच्या गावातला म्हणजे आमच्यासाठी लय उपकार करून गेलाय ते वारला म्हणजे तो चुलता, पण तुझ्या हाताने सोडायचे आम्ही खर्च करतो ना, तू पैशामुळे तोंडला पितो आम्हाला कळत नाही का? नको घालू तू पैसे.
माझ्याकडे काय पैसे नाहीत भाऊ त्याच्यामुळे.
आहे का मी काय म्हणलो,
अरे मग पैसे जाऊन दे, पण सोबत तर चल ना
चल ना,
सोबत चल ना आमच्या, तू
बाबा, काका
तो
तुझ्या हाताने सोड ना,
सगळे.
हाताने सोडा.
तुला नाश्ता बिष्टा घालून काकाची पूजा घालून तुला परत माग आणतो.
तुम्ही सगळे येणार ना?
हा सगळे अख्ख्या गाव नाही येणार, अख्ख्या गावाची गरज नाही,
हा
मग
आम्ही अख्ख्या गावाचे प्रतिनिधी म्हणतोय बरोबर आहे.
हा
चल हा वाजत गाजत तिथे बुंदी घेऊ.
चालतंय मग, चला.
हा
deputy, मी काय म्हणतो, हस्त्याबरोबर याच विसर्जन करायचं का?
हा हे खरंय.
मग बघ असे बोलत मग येत नाही.
अरे चाष्टा करते, चाष्टा करते सदा भाऊ गपाना.
मला तर ना इच्छा आहे ना.
अहो
जाऊ द्या.
आज त्या सोडून आल्यानंतर येतो त्याला, तुम्ही आता काहीच नका म्हणू, गप बसा.
चल चला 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 चला.
हा त्यांना खर्च करायला
ए चला
आणि काय करू सदा भाऊ, हसते ना सोडताना काकाला तिथं बुंदी लय आवडायची, बुंदी घेऊ, अजून भात घेऊ, काकाच्या याच्यावर टाकू, याला बी चारू आणि येताना घेऊ.
ए याला पुढं पुढं बसवा, पुढं बस. हा हा हा
हा
हा एक कट्टल ठेवू.
हा
येताना
हा कट्टल ठेवू.
चला
हा
घेऊ मग.
90 बी लागेल.
हा 90 बी लागते काकाला, नाही घेऊ ना घेऊ.
हा
चला चला बसा
ओ deputy,
बस माग बस,
बस ना माग.
माग कुठं?
मग
मी गाडी चालणार, काकाच पुढं बसणार, फक्त दोघच जण पुढं बसणार, तुम्ही सगळे मागे जण बसा.
अरे येडा डोक्याच्या काकाला घेऊन तू घेऊन बस ना काकाला पुढं, मी बसतो इकडून.
चौघ चौघ माग बसते का? हा बस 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 बस.
पुढं नाही नाही जुळायचं नाही,
अरे मांडीव मग काकाला धक्का लागून देऊ नको, असा बस मांडीवर घेऊन.
एक काम कर, एक काम कर काका, तू गाडी घे, काकाला मी मांडीवर घेऊन बसतो.
बस, ऐक ऐक ऐक.
नाही नाही जुळणार नाही, काका पुढं बसते, तुम्ही सगळे माग बसा. नाही आले तरी चालेल, ह्यो पाठ्या जाले आणि काका आणि गाडीत जाईन फक्त हस्ती सोडायला.
सगळेच विसर्जन करीत आणि डेपोच्या गाडी सकट.
लय रे तो गावाचा सगळ्यांना तळताट लागत तो काकाला आत्म्याला. चल बस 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 बस, हा बस बस
कुणाला तळतळाट नाही लागणार, उलट तुम्ही पुढं.
बस.
बस ना, एका माकर बसा आता.
नाही नाही मी गाडी चालणार आहे. बसा
चला पिढा आलेली, बस भाऊ.
ठेव भाऊ काकाला नीट ठेव,
हा बस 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 बस
पाठी माग बसा.
ठेव काकाला नीट ठेव.
बसा. तू जाय भाऊ, इतके नका येऊ काका सोडायला घरी, गुरु बघ पळ. चल बसा बस जातो भाऊ, बसू दाटी वटोटीनं.
अहो ये नेईन का नाही तर आपलं विसर्जन करीन.
हा नाही नाही, गाडी चांगली चालली तो, त्याचा काका आहे ना सोबत, काका बरोबर आपण बी जातो मग. काकाला नीट घे रे भाऊ सांभाळून. चला आत घ्या टिंगार, चला
अयो
जाम जरा काका, जाम बस. हा
इकडे पुढं बघ, काका जात नाही कुठं.
पुढे बघ.
बघ
चल काका.